Satara राज्यातील हाय व्होल्टेज जिल्हा, एकेकाळची मराठ्यांची राजधानी, राष्ट्रवादी काँग्रेसचा अभेद्य बालेकिल्ला. तर आता या Satara Loksabha मतदारसंघावर महायुतीत दावा सांगितला होता तो अजित पवारांच्या राष्ट्रवादीने. मात्र भाजपचे udayanraje bhosale पुन्हा एकदा निवडणूक लढवण्यासाठी बाशिंग बांधून तयार होते. महायुतीचा तिढा सुटता सुटत नव्हता. अशात साताऱ्याच्या जागेवर कोण उमेदवार असणार याची जोरदार चर्चा रंगली होती. पण आता साताऱ्याची उमेदवारी जाहीर झाली आहे. आता साताऱ्यात sharad Pawar गटाचे Shashikant Shinde आणि भाजपचे udayanraje bhosale यांच्यात तगडी फाईट होणार आहे. आता Satara Loksabha मतदारसंघात नक्की कोण कुणाला वरचढ ठरतं, साताऱ्यातील ही फाईट नक्की कशी होईल बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा पवार. देशात लोकसभा निवडणुकीचं वारं वाहत आहे. Satara Loksabha मतदारसंघासाठी भाजपकडून खासदार udayanraje bhosale आणि महाविकास आघाडीकडून Shashikant Shinde यांच्यात अत्यंत चुरशीची आणि तगडी लढत साताऱ्यात पाहायला मिळणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज म्हणून खासदार udayanraje bhosale यांना एक राजघराण्याचा वलय, त्यामुळे सर्वसामान्य लोकांनाही ते आपलेसे वाटतात. भावनिक स्वभाव असल्याने लोकांच्या गळ्यातील ते ताईत बनलेत. स्पष्ट वक्तेपणा, आक्रमकपणा व साधी राहणी तसेच सर्वसामान्य जनतेची बाजू घेण्याकडे उदयनराजेंचा कल असल्याने त्यांना जनतेचा मोठा पाठिंबा मिळतो. तसेच खासदार उदयनराजे हे आपल्या विधानांनी कायमच चर्चेत असतात. राजघराण्यातील असूनही त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात अगदी नगरसेवक पदापासून केली. उदयनराजेंचा स्वभाव जेवढा मृदू तेवढेच ते आक्रमक आहेत. त्यामुळे एखाद्या बाबतीत चुकीचं काही घडल्यास ते विरोधकांसह आपल्याच पक्षातील नेत्यांवरही टीका करण्यासाठी मागे पुढे पाहत नाही. स्पष्ट वक्तेपणामुळे ते कधी कधी पक्षातील नेत्यांचीही अडचण करतात. तसेच राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad Pawar यांनी udayanraje bhosale यांना राष्ट्रवादीत घेऊन खासदार केलं होतं. 2009, 2014, 2019 पर्यंत udayanraje bhosale यांनी सातारा मतदारसंघाची सूत्र सांभाळली आणि उदयनराजे राष्ट्रवादीतून लोकसभेवर निवडून आले. पण 2019च्या लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर उदयनराजेंनी 2च महिन्यात खासदारकीचा राजीनामा दिला आणि राष्ट्रवादीला रामराम करत निवडणुकीनंतर 2 महिन्यातच भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे झालेल्या पोटनिवडणुकीत उदयनराजेंचा पराभव झाला. हा पराभव भरून काढण्यासाठी भारतीय जनता पक्षाने त्यांना राज्यसभेवर घेतलं आणि आता उदयनराजे 2024 साठी सातारा लोकसभेच्या मैदानात उतरले.
छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असल्यामुळे तरुणाईत उदयनराजेची मोठ्या प्रमाणात क्रेज आहे. सर्वसामान्य नागरिकांची कोणतीही छोटी मोठी कामे असोत, उदयनराजे त्यांना त्याच जातीने लक्ष घालून ती कामे करून देतात. कार्यकर्त्यांसाठी उदयनराजे 24 तास उपलब्ध असतात. त्यांच्याकडे एखादा विषय प्रश्न गेला की तर ते त्याचा शेवट करतात हे नक्की. स्पष्ट वक्तेपणा, आक्रमकता, साधी राहणे यामुळे त्यांची छाप पडतेच. पण त्यांच्या बाबतीत एक महत्वाचं म्हणजे सर्व राजकीय पक्षात उदयनराजेंचा मोठा चाहता वर्ग आहे. त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. त्यांचे देशभरात चाहते देखील आहे. 2009 मध्ये उदयनराजे भोसलेंनी साताऱ्यात शिवसेनेच्या पुरुषोत्तम जाधवांचा तब्बल 3 लाखांच्या मताधिक्यानं पराभव केला होता. तर 2014 मध्ये त्यांनी पुन्हा एकदा अपक्ष पुरुषोत्तम जाधवांना 3.5 लाख मतांनी पराभवाचं पाणी पाजलं. 2019 मध्ये शिवसेनेच्या नरेंद्र पाटलांचा धुवा उडून उदयनराजेंनी विजयाची हॅट्रिक केली. मात्र अवघ्या 3 महिन्यात राष्ट्रवादीच्या खासदारकीचा राजीनामा देऊन त्यांनी भाजपात प्रवेश केला. तर आता याच उदयनराजे भोसलेंची थेट लढत महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदेशी होणार आहे. महाविकास आघाडीचे जागा वाटपाचा फॉर्म्युला गुढीपाडव्याच्या दिवशी जाहीर केल्यानंतर दुसऱ्या दिवशी sharad pawar गटाने साताऱ्यातून शशिकांत शिंदेच्या नावाची घोषणा केली. जागा वाटपामध्ये साताऱ्याची जागा sharad pawar गटाच्या वाट्याला आली. साताऱ्यातील संभाव्य उमेदवार श्रीनिवास पाटील यांनी निवडणूक लढवण्यास नकार दिल्यानंतर सातारा मतदारसंघातून कोण निवडणूक लढणार हा प्रश्न चांगला चर्चेत होता. उदयनराजेंच्या उमेदवारीची दाट शक्यता आधीपासूनच व्यक्त केली जात होती. त्यामुळे उदयनराजेंविरोधात तगडा उमेदवार देण्याचं आव्हान sharad pawar गटासमोर होतं. त्यानुसार पवार गटाने शशिकांत शिंदेच्या नावाची घोषणा केली. sharad pawar गटाकडून शशिकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर होताच त्यांच्यावर आरोपाच्या फैरी झाडण्यात आल्या. त्यांच्याच जुन्या मतदारसंघातील कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांनी त्यांच्यावर नवी मुंबई बाजार समितीत दुकान गाळे विक्री प्रकरणी आरोप केले. त्यानंतर माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील यांनी तुतारीच्या उमेदवाराने मुदारीच्या प्रकरणात घोटाळा केल्याचा आरोप केला. सुरुवातीलाच असे आरोप झाल्याने आता निवडणूक रिंगणात प्रत्यक्षात उतरल्यानंतर आरोप प्रत्यारोप अधिक धारदार झाले. Satara Loksabha मतदारसंघातून भाजपकडून पोटनिवडणूक लढताना उदयनराजेंचा पराभव झाल्यानंतर त्यांना राज्यसभेची खासदारकी देण्यात आली. तर कोरेगाव मतदारसंघातून विधानसभेसाठी पराभूत झाल्यानंतर शशिकांत शिंदे यांना राष्ट्रवादी काँग्रेसने विधान परिषदेची आमदारकी दिली. दोन्ही उमेदवार हे मागील दाराने विधिमंडळामध्ये प्रवेश करणारे नेते होते. त्यांना आता लोकांमधून निवडून जायचं होतं. त्यामुळे दोन्ही उमेदवारांसमोर Satara Loksabha मतदारसंघातील अडचणी आणि विकासाचा अनुशेष दूर करून विकास कामे करण्याचं आव्हान असणार आहे. येथील MIDC, IT park, रस्ते, पाण्याचा प्रश्न, दुष्काळ आणि पायाभूत सुविधा यावर लक्ष देत असताना युवकांसाठी रोजगार आणि महिलांचे संघटन हा देखील महत्त्वाचा विषय असणार आहे. तसेच खासदार udayanraje bhosale यांच्यासोबत मोठा युवा वर्ग जोडलाय आणि याच युवकांना एकत्रित ठेवून त्यांच्या रोजगाराचा प्रश्न सोडवावा लागेल. तसेच Shashikant Shinde यांच्याकडे सर्वसामान्य माणूस आशेने पाहतोय, त्या प्रत्येकाच्या अपेक्षांना पात्र ठरण्याचं काम त्यांना करावं लागणार आहे. तर आता sharad Pawar गटाचे Shashikant Shinde यांच्यावर आरोपांच्या फैरी झडत असताना निष्ठावंत आणि आपला कामाचा माणूस म्हणून प्रतिमा लोकांसमोर नेण्यात ते किती यशस्वी होतात आणि उदयनराजेंसोबत मित्रपक्ष किती खंबीर उभा राहणार यावरून आता Satara Loksabha निवडणूक कोण जिंकणार हे ठरणार आहे. हा व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटतं, साताऱ्यात विजयाचा गुलाल कोण उधळणार? कमेंट्स करून नक्की कळवा.